नरोटेवाडी गावासह 8 ते 9 गावांना पाण्याचा लाभ मिळवून देण्याचे उद्योजक राजू खरे यांचे आश्वासन. मोहोळ मतदारसंघातील व उत्तर सोलापूर तालुक्याच्या काही गावासाठी वरदायिनी ठरलेल्या शिरापूर उपसा सिंचन योजना ही कालवांतर्गत वितरित होत असली तरी मात्र काही गावात अजूनही कालवा असतानाही त्याच पाण्यासाठी शेतकऱ्यांना झगडावे लागत आहे. कारण वडाळा, नान्नज या भागातील काही ठराविक गावांनाच याचा लाभ झाला, मात्र तेथून पुढे आलेल्या गावांना जाणून बुजून टाळले असल्याने शेतकरी वर्गातून बोलले जात आहे. याच पाण्याचे आवर्तन मंजुरी असताना देखील काही कारणास्तव अधिकारी याच प्रकल्पाच्या नरोटेवाडीसह इतर गावातील लोकांनी लोकवर्गणीतून हा शिरापूर उपसा सिंचनाला कालवा तयार करून जोडला. मात्र ज्या ठिकाणी कालवा तयार केला होता त्याचा मोबदलाही बाधित शेतकऱ्यांना दिला गेला नाही. तसेच कालव्याचा काही भाग हा चढ असलेल्या कारणांवरून पुढे असलेल्या काही गावांना या पाण्याचा लाभ भेटत नसल्याच्या कारणावरून या भागातील सर्व शेतकऱ्यांनी लोकप्रतिनिधीकडे व स्थानिक राजकीय नेत्यांकडे वारंवार सांगून याची दखल घेतली नाही. मात्र याच अनुषंगाने शिवसेना शिंदे गटाचे नेते उद्योजक राजू खरे यांना या भागातील शेतकऱ्यांनी असलेली अडचण सांगितली असता तात्काळ स्वतः राजू खरे यांनी त्या ठिकाणी जाऊन पाहणी केली. पुढे असलेल्या गावांसाठी जर हाच कालवा 1 मीटरने खोली केल्यास नरोटेवाडीसह पुढील 8 ते 9 गावांना याच पाण्याचा लाभ मिळू शकणार असल्याचे जाणवताच त्याच ठिकाणाहून संबंधित अधिकाऱ्यांना त्यांचा जाब विचारला गेला. मात्र त्या अधिकाऱ्यांच्या बोलण्यावरून, कुणाच्या तरी सांगण्यावरून या गावचा पाण्याचा प्रश्न जाणून बुजून रखडण्यात आला की काय असा प्रश्न पडतो. मात्र राजू खरे यांनी येणाऱ्या काही दिवसातच या रखडलेल्या कालव्याचा प्रश्न मार्गी लावण्यात येईल असे सांगताच उपस्थित शेतकऱ्यांच्या चेहऱ्यावर आनंदहास्य उमटले. राजू खरे हे लोकप्रतिनिधी नसताना देखील असे प्रश्न सोडवतात, मग असणाऱ्या लोकप्रतिनिधींचा काय उपयोग असा देखील शेतकरी वर्गातून यावेळी चर्चा सुरू होती. शेतकरी मेळाव्यास उत्स्फूर्त प्रतिसाद मिळाला. त्याचवेळी नरोटेवाडी येथील शिवसेना व युवासेना शाखेचे उद्घाटन देखील करण्यात आले. प्रमुख उपस्थिती म्हणून शिवसेना सोलापूर शहर प्रमुख मनोज भाईजी शेजवाल, युवासेना जिल्हा प्रमुख उमेश अण्णा गायकवाड, युवासेना जिल्हा प्रमुख सागर शेतोळे, शिवसेना जिल्हा सचिव जावेदभाई पटेल, शिवसेना जिल्हा उपप्रमुख बजरंगजी देवकर, युवासेना उत्तर सोलापूर तालुका प्रमुख आकाश गजगाटे, शिवसेना तालुका उपप्रमुख नंदकुमार गवळी, उपप्रमुख उमाकांत करंडे, सेवालाल नगरचे सरपंच लक्ष्मण राठोड, बीबी दारफळ गावचे सरपंच शिवाजी नानावरे, मार्डी शाखा प्रमुख मनोरंजन जाधव, शफील कुडले, अरुण जाधव, सिद्धेश्वर कोपा, काशीनाथ भाकरे, ओंकार गरड, किरण चव्हाण, विलास वाघमारे, संजय लंबे आदींसह पदाधिकारी तसेच शिवसैनिक मोठ्या संख्येने उपस्थित होते. Janta Sangharsh news, Siddharth Bhadkumbe, Solapur.